माझ्यावर जनतेनं टाकलेला विश्वास 23 तारीखला दिसेल, आमदार नितेश राणे. वरवडे येथील मतदान केंद्रावर महायुतीचे उमेदवार नितेश राणे यांनी बजावला मतदानाचा हक्क. लोकशाहीचा सर्वात मोठा उत्सव म्हणजे आजची निवडणूक आहे. विधानसभा निवडणुकीसाठी सकाळपासून ते शेवटपर्यंत उत्साह पाहिल्यानंतर मुंबईचे चाकरमानी असो किंवा मतदारसंघातील शेवटच्या गावातील मतदार असो, प्रत्येकानं जास्तीत जास्त संख्येनं मतदान केलं आहे. हे आम्हा सर्वांना अपेक्षितच होतं. जेवढं जास्त मतदान होतं तेवढा जास्त लोकशाहीचा विश्वास पक्का होतो. निश्चितपणे 23 तारीखला त्यावर शिक्कामोर्तब झालेला असेल. माझ्या जनतेनं टाकलेला विश्वास 23 तारीखला दिसेल, अशी प्रतिक्रिया आमदार नितेश राणे यांनी दिली. वरवडे फणसनगर येथील प्राथमिक शाळा मतदान केंद्रावर कणकवली विधानसभा महायुतीचे उमेदवार नितेश राणे यांनी आपल्या मतदानाचा हक्क सायंकाळी 5 वाजण्याच्या सुमारास बजावला आहे. यावेळी प्रकाश सावंत, सोनू सावंत, सादिक कुडाळकर, ॲडव्होकेट अभिजित सावंत, संतोष पुजारे, अशोक राणे यांच्यासह भाजपाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.